बळी तो कानपिळी, शक्ती आमच्यात आहे म्हणून आम्ही जिंकलो, असा प्रकारचा त्यांचा असणारा आविर्भाव आहे. त्यांचा हा अहंकार या देशात खपवून घेतला जाणार नाही.
केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणतात की येत्या काळामध्ये काँग्रेसमध्ये मोठं विभाजन होणार आहे आणि काँग्रेस जे आहे ते आता मुस्लिम लीगी आणि माओवादी झालेली आहे.
त्यांनी गेल्या 11 वर्षात या देशाला कोणतं योगदान दिलं हे सांगण्यासारखं त्यांच्याजवळ काही नाही. केवळ काँग्रेस पक्षावर शेलक्या भाषेत टीका करून भागणार नाही, तर त्यांनी प्रत्येक विजयात गणित आपलं कशा पद्धतीने आपण काम केलं आणि लोकांनी का आपल्याला मतदान केलं हे समजून सांगितलं पाहिजे. मात्र हा विजय त्यांचा नसून हा निवडणूक आयोगाचा आहे आणि करिता आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत. या सर्व एकंदरीत पार्श्वभूमीवर देशाला अराजकतेकडे घेऊन जाण्याची एक सुरुवात नरेंद्र मोदींनी केलेली आहे. याचं देखील भान त्यांनी ठेवावं. इतिहास जो आहे हा इतिहास कोणालाही माफ करत नसतो आणि कोणत्याही माणसाचे योगदान हा इतिहास विसरत नसतो. मनमोहन सिंग काहीच बोलत नव्हते, मात्र भारताला सक्षमतेने उभं करण्याकरता डॉक्टर मनमोहन सिंग यांची इतिहासाला नोंद घेणं भाग आहे आणि या देशाचं वाटोळं करण्याच्या अनुषंगानं पुढे घेऊन जाणारे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांचं नाव दुर्दैवाने येणाऱ्या काळात अधोरेखित होईल. त्यांनी झालं तेवढं पुरे झालं, आता लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजे, एवढंच या निमित्तानं त्यांना सांगावं असं वाटतं. जो जीता वो सिकंदर याचा अर्थ काय, तर अराजकतेच्या माध्यमातून म्हणजे बळी तो कानपिळी, शक्ती आमच्यात आहे म्हणून आम्ही जिंकलो, असा प्रकारचा त्यांचा असणारा आविर्भाव आहे. त्यांचा हा अहंकार या देशात खपवून घेतला जाणार नाही, एवढंच.